नमस्कार मित्रांनो, Marathi GK Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे.
प्रश्न क्रमांक 1, क्रियावेळेस बाईची कोणती चीज ताट होते? या प्रश्नाचे उत्तर आहे संत्र्यावरील शेंडा. प्रश्न क्रमांक 2, सहवास वेळेस महिला केव्हा जोशात येते? या प्रश्नाचे उत्तर आहे पुरुषांचा पाणी निघाल्यानंतर. प्रश्न क्रमांक 3, क्रियावेळेस डबल आनंद केव्हा येतो? या प्रश्नाचे उत्तर आहे आंबे दाबल्याने व चोखल्याने. प्रश्न क्रमांक 4, जी बाई पोपटवर बसून उड्या मारते तर ती? या प्रश्नाचे उत्तर आहे लवकर संतुष्ट होते.